नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वासुंदे मैदानामध्ये. ओपनचं भव्य दिव्य मैदान असं चालू आहे आणि या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतला आहे थैमान ग्रुप साखरवाडी यांच्या बावऱ्यानं. अं, मित्रांनो, अं, जाईल त्या अड्ड्यामध्ये कधीच नाराज नाही करत आणि पब्लिकनं जबरदस्त पळतोय बैल आणि अं, आत्ताचा सध्या चालू सीझनला जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. चला तर मुलाखत चालू करूयात. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय सांगाल, अं, एक अं, म्हणतात ना दावणीला हिरा लाभलाय म्हणावं लागेल आणि जाईल त्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतोय आणि नाराज कधीच नाही करत.
शंभर टक्के. नाही, बैलांना आता घेतल्यापासून अजून एकदा बी नाराज केलेला नाही.
हा, अं, कुठून घेतलेला याला, म्हणजे कसं काय?
हो, आपण माळशिरस सर्जीराव काळे यांच्याकडून घेतलेला, वर्ष झालं.
माळशिरसवरून घेत. बर, आत्ताच घेतलाय म्हणजे जस्ट.
हा,
काय बघून घेतलं की बाबा पळ तर चांगला आहे आणि पब्लिकनं पण अं, त्याच क्षमतेनं पळतोय बैल म्हणावं लागेल.
नाही, आदत असतानाच आम्ही त्याला बघितलेला, तेव्हापासून ते आमच्या डोक्यात होतं बैल घ्यायचा.
बर, हा,
शेठ म्हणले आपल्याला बैल घ्यायचा आहे, मग आम्हाला मादनाना यांनी बैल दाखवला, मग आम्ही तो बैल खरेदी केला.
हम्म, बर. थैमान ग्रुप साखरवाडी किती मेंबर आहेत टोटल ग्रुपमध्ये कसं?
आमचे मेंबर तसे लय आहेत, पण आता काय होतं कामानिमित्त सगळे बाहेर असतात.
हा, बर,
आता चोवीस तारखेला आमच्या गावचं मैदान आहे, त्यावेळेस सगळे उपस्थित राहतील.
बर. कोणतं मैदान आहे?
जिंती, हा तालुका फलटण, पारंपरिक मैदान आहे, यात्रेचं मैदान असतं.
जिंतीचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे. अं, आता सध्या अं, किती मैदान झाली? कारण अं, जाईल त्या मैदानात गुलाल करतोय. दोन हजार पंचवीस ला किती गुलाल झाले आता?
आता पंचवीस मध्ये वीस पंचवीस गुलाल झाले असतील हा जानेवारी महिन्यापासून.
वीस पंचवीस गुलाल झाले. अशी ठळक मैदान कुठली झाली कसं काय?
ठळक म्हणजे मोठ्या मैदानात तर राहिलायच. कासेगावला दोन नंबर केला, अकलूजला मथुरभर चार नंबर केला, म्हणजे मोठ्या मैदानात राहतोच शक्यतो.
हा, राहतोच. आणि मेन म्हणजे एक प्रकार बैलाची शरीरयष्टी बघितली एकदम जबरदस्त आहे. त्याचं अं, जे अं, सांभाळणी झाली किंवा डाएट वगैरे झालं तो प्रॉपर होतोय म्हणावं लागेल त्या पद्धतीने.
सगळं प्रॉपर टाइम टू टाइम खाणं असतंय त्याला, रतीब म्हणा, परत चालवणं फिरवणं, सगळं टाइम टू टाइम.
बर, हा, एक अं, तुमच्या ग्रुपचा बावऱ्याचं एक वेगळं नातं आहे. कारण अं, अं, पाहिलं की एक अं, बैलामध्ये अं, बैलाकडे पा, पा बघताना पाहिलं की अं, त्याच्या डोळ्यामध्ये एक वेगळं कुठेतरी नातं दिसतं म्हणून
आमच्याबद्दल काहीतरी प्रेम आहे, त्यामुळे तर आम्हाला प्रत्येक मैदानात कधी नाराजच केलेलं नाही ना त्यानं.
नाराज करत नाही. म्हणजे म्हणतात मुख्य जनावरांना काय एवढं काय कळत असेल, पण
मालकांचं बी प्रेम कळतं, त्यातला एक प्रकार आहे हा.
शंभर टक्के. अं, आता कसं काय पाहताय आता भवितव्य, म्हणजे कारण बरीचशी मैदान गाजवतोय, अं, संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल. सुट्टी मेकर वगैरे कोण असते कसं काय?
आमचे सुट्टी मेकर मादनाना हे गडकर म्हणून माळशिरसचे असतात, आणि ड्रायव्हर आमचे दोन तीन आहेत.
बर, हम्म,
कसे हे पायरे का असतील तसे आपले ड्रायव्हर बसवतो, त्यांचे ड्रायव्हर असतील तर त्यांचे ड्रायव्हर, तसं काय आमचं एकच फिक्स ड्रायव्हर नसतं.
बर. बर. असा किस्सा आहे का काय की बाबा त्या मैदानामध्ये खरंच मग तुमची मनापासून इच्छा होती आणि
म्हणजे अकलूजला आमची एकच इच्छा होती मथुरभर पळायची, आणि आम्ही त्या मैदानात कडनं सेमी काढला, त्यावेळेसच आमचं सगळे स्वप्न पूर्ण झाले.
बर, हा,
बैल आपल्या कडेनं पळला डावीनं,
आणि मेन म्हणजे अं, मथुरवर एक वेगळाच जीव आहे, कारण अं,
मथुरवर पहिल्यापासनं घाटावर बैल आल्यापासनं आम्ही त्याच्यावर कंटिन्यू असतो बैलावर ते.
हा कंटिन्युअस असतं.
हम्म. म्हणजे आमच्या ग्रुपची सगळीच पोरं, थैमान ग्रुप साखरवाडी, सगळी पोरं कंटिन्यू बैलावर पहिल्यापासनं, जसा बैल पहिल्यांदा इथं घाटावर आला तेव्हापासून अजून त्याच्यावरच आहेत.
हा बर.
आणि त्या बैलावर पण आणि ह्या बैलावर पण आमचा तेवढाच जीव आहे.
अं, आता तुम्ही म्हटलं तसं ग्रुपमधले जे काही मेंबर आहेत ते जॉबला वगैरे गेले, अं, स- कसं समन्वय जुळवून आणता की बाबा सर्वच मेंटेन झालं पाहिजे बाबा तिकडचं पण आणि हे बैलगाडी क्षेत्र पण?
हम्म. नाही, ज्यांना जसा टाइम भेटेल तशी ती येतात, त्याचा काय विषय नाही.
हा
आता आम्ही पण बैल सकाळी दोघं तिघच घेऊन आल्यात, आमची दोघं चौघ जण मागणं टू व्हीलरवर आल्यात.
हा बर. लय तापट बैल, कारण अं, भयान तापट एकदम अं, एकट्याला हँडल होत नाही तो.
बैल तापट म्हणजे अहो त्याच्याकडे बघून कोण म्हणणारच नाही की तो पब्लिकनं पळत असेल. असं गाडी शेजारून गेली तरी लगेच बिल्यासारखा करतो.
बर. आता मला वाटते मगाशी अं, तुम्ही त्याला पाणी पाजत होता तेव्हा अं, एका मेंबरचा शर्ट पण त्याने हे केला.
हा, ती काय ते मारलं त्याला, ते लाल फड्या दिसला की ते मग कोणी पण असून ते मालक असला तरी बघतच नाही, डायरेक्ट अंगावर धावून जाणार.
हा हा. अं, जरा थोडस हे होतं का, त्रास होतं की की बाबा एवढं तापट बैल आहे सांभाळणीला वगैरे कसं काय?
त्रासाचा नाही विषय. आणि केतन गुंडे असली की बैलाच काही विषयच नाही. ते दोघं अड्ड्यात असली की आम्ही काय बैलापाशी जात बी नाही, सगळं तेच करतात घरी पण ते अनिकेत हा हा ते दोघांचं म्हणजे पूर्णपणे हातावर आलेलाच आहे
बर. म्हणजे एक प्रकारे त्यांना ऐकतो म्हणावं लागेल. बर. अजून मेंबर आहेत आपल्या समोर. अं, दादा नमस्कार, काय आनंद आहे आजचा? अं, एक प्रकारे फायनलचा गुलाल घेतलाय, गावच्या शेजारचंच मैदान आहे तुमचं.
हो, आनंद आहे ना.
हा, कसं काय नियोजन लावलेलं आज, कुणासोबत पळाला?
नियोजन आज अं, बावीस अकरा बेस्ट ती सोन्या नाही का त्यांचं त्यांच्यावर.
बर, सोन्यासोबत पळाला. सोन्या बावीस अकरा आणि बावरेची जोडी पाहिली मित्रांनो. नियोजन वगैरे कसं असणार आहे? जिंतीला पळणार आहे, कोरेगावला पळणार आहे का?
नियोजन. हो, जिंतीन कोरेगाव आता दोन अड्डे, अजून काय पायऱ्याचं नियोजन झालेलं नाही, पण आता बघू.
कोरेगावलाच, दोनच मैदान. हा, पायरा काय अं, मोठा दिसेल का आम्हाला?
गावचा अड्डा आहे, पायरा चांगलाच करा. शंभर टक्के एक नंबर मध्ये आत्ता बैल पळतोय तोच बैल तुम्हाला दिसेल.
बर. अं, दादा, अं, आता सुरुवातीला ज्यावेळेस बावऱ्या पळत होता अं, कशा अडचणी वगैरे निर्माण झाल्या का थोड्याफार पायऱ्याला वगैरे?
अडचणी स्टार्टिंगला लय निर्माण झाल्या, वायदीचा प्रकार झाला, प्रत्येक बैलाला आपण वायदी दिल्या, बिना वायदीचा कोणावर पळलोच नाही.
हा बर. हा बर.
पण आता बैल सगळ्याच्या लक्षात आल्यापासून काय अडचण आली नाही अजून तर.
बैल एवढा पळतोय, चांगला पळतोय, प्रत्येक अड्ड्यात राहतोय, अं, चर्चा का कमी आहे बैलाची? काय म्हणजे काय
बैलाची म्हणजे आम्ही आतापर्यंत आमची पहिली म्हणजे मथुरभर पहिली आणि तुमच्याकडे आता दुसरी.
मित्रांनो, बैल चांगला पळतोय पण अंधारात आहे. अं, दादा, अं, जर समजा एखाद्या अं, अं, बैलगाडी मालकाला पायरा करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे ते कॉन्टॅक्ट करतील.
आता कसं विषय, आमच्या ग्रुपमध्ये चौघ पाच जण कॉन्टॅक्ट नंबर
नाही, अं, असं जे कोण नियोजन करतंय एखादा नंबर तुमच्यातला द्या.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो नऊ बावन्न नव्याण्णव.
हम्म. बर. अं, हम्म.
हा, सूरज राऊत म्हणून आहेत. आम्ही दोघं तिघ जण आमचे सगळे पोरं मिळून नियोजन करतो.
बर. अं, एखादा सर्वसामान्यांचा पळत असेल तर बैल देणार का त्यांना?
त्यांचा पळत असेल तर शंभर टक्के देऊ आम्ही पण, कारण त्यांचा पळत असेल तर आपल्या द्यायला अडचण नाही ना.
हा.
वायदी घेता का तुम्ही?
नाही, आतापर्यंत आपण वायदी घेतलेली नाही आणि ज्यांनी आपल्याकडून घेतली त्यांच्याकडून आम्ही शंभर टक्के वायदी घेतल्याशिवाय त्यांना बैल देणार
हम्म. म्हणजे जे ज्यांनी घेतले त्यांच्याकडून घेणारच.
घेणारच.
बर बर. अं, दादा, बावऱ्याबद्दल एक शब्द सांगा की बाबा तो आयुष्यात आल्यापासून आता एक वर्ष झाले, काय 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 चेंज काय काय चेंजेस झाले आता सर?
चेंजेस म्हणजे आपल्या आल्यापासून गोट्यावर म्हणजे त्याचा आशीर्वाद आपल्याला प्रत्येक गोष्टी म्हणजे पोरांना पण काही नाही त्यानं कधी नाराज केलेलं, त्यामुळं तो नंदी रूपात भेटलेला आम्हाला एक देवच आहे म्हणायचं.
बर बरोबर. आता मथुर केव्हा दिसणार? सर्वांचा लाडका
मथुरला दोन तारखेला कोरेगावला बैल दिसेल.
कोरेगावला दिसणार आहे. आणि इथं आल्यावर मला वाटते तुमच्या इकडे असतोय ना?
नाही अजून तसं काय नियोजन नाही, पण आता बघू.
बर. हम्म. आणि काय मथुर पायरा कोण असेल असं अंदाजे वाटते काय?
ते काय आता एवढं आपण म्हणजे अजून फोनच नाहीत, त्यामुळं काय माहितीच नाही.
बर.
पण येतोय का नाही हे पण माहित नाही. दादा आता कधी म्हणलेच नाही तीन फेऱ्याला पळवायचा, पण ते हिंद केसरी मैदान असल्यामुळे येईल असा आमचा पण अंदाज आहे.
हा. बर.
हम्म.
आता सध्या चांगला पळतोय बैल. फोन किती येतात दिवसाचे की बाबा आम्हाला पायरा करायचा बावऱ्यासोबत?
पायऱ्यासाठी चांगले चांगले बी फोन येतात, दोन नंबर मधले बी येतात, तीन नंबर बी इथले येतात, पण आता कोणाला डायरेक्ट नाही म्हणू शकत नाही ना.
हा हा. बर
आणि पायऱ्या बी आमचे काय झालेले नसतात, आम्ही चौघ पाच जण आदल्या दिवशी म्हटलं तरी आमचे पायऱ्या होतात.
बरोबर. म्हणजे असं काही फिक्स नसतं की बाबा हे झालं तर.
फिक्स नसतंय आमचं की बाबा पुढले दहा तारखा सांगायच्या आणि त्या माणसांना इग्नोर करायचं, हे असा विषयच नसतो आपल्याकडे.
बर. आज जे मैदान झालं आपण पाहतोय मेगा फायनल आहे आता. गटाला दोन नंबरला उतरलेल्या गाडीला पण चान्स आहे की कुठं तर बाबा फायनलचा गुलाल घ्यावं, तर काय वाटतंय या मैदानात?
सर्वसामान्य मालक बैल मालकाला गुलाल भेटतोय ना, त्याच्यामुळं हे बैल एक नंबरला पाळणारी त्यांच्यात जर लागली तर त्यांना दोन नंबरला उतरल्यानंतर सर्वसामान्य म्हणजे बैलगाडी मालकाला गुलाल भेटतोय आणि त्यातच त्यांना समाधान असतंय.
हा,
गुलाल दुसरं कोणाला काय पाहिजे नसतं, फक्त गुलाल असलं म्हणजे बाद झालं.
म्हणजे एक प्रकारे हा फक्त अंगावरती गुलाल पाहिजे.
पैशा पाण्याचा विषयच नसतो, अंगावर फक्त गुलाल पाहिजे.
ही जे संकल्पना चालू केली पण सासवडचं मैदान झालेलं.
नाही, पहिलं मैदान फुरसुंगीचं मेगा फायनल, त्या मैदानापासून सुरुवात झाली.
हा, पुरसुंगी. हा. बर
पट्टीची बी सुरुवात त्याच मैदानापासून पहिल्यांदा झाली, खाली पट्टी होती.
बर बर
मग ते दोन्ही मैदान आदर्शच ठरलेत महाराष्ट्रासाठी ना, अशीच मैदान व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात, तेव्हा सर्वसामान्य बैलगाडी मालक खुश होतील.
बरोबर. दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. नक्कीच बावऱ्या आता मैदान गाजवतोच आणि भवितव्यामध्ये पण येणारा काळ तो गाजवतच राहील. धन्यवाद.